तर गाईज babu आलाय पहिल्यांदा beach वरती. तो मातीच बघतोय अजून, वरती काय बघत नाही. उंट बघ babu, काय समजतं तुला उंट.
भाऊ कसा आहे मग babu camel
मारला का बाबा?
काय करतो?
चावतात ना. babu आलेला आहे मस्त सनसेट पॉइंटला. त्याचा ब्लॉग काढ थोडा माझा.
ए दाखव परी, दाखव परी, दाखव काय आहे. ए परीने मासा पकडला.
तर गाईज फायनली आम्ही आले परत beach वरती. म्हणजे आम्ही रूम वरती गेलेलो आणि शूट नाही केला कारण रूम वरती आहे ना कपडे वगैरे चेंज करायला गेलेलो. तर मग तर गाईज हे गेलेत घोड्याची राईड करायला. ओय साईड हो पप्पा, हो पप्पा, तेव्हा
आता बाबा आणि आजी ना गेलते राऊंड मारायला दोघं. हा मम्मी पप्पा आहे एसकेचे.
पप्पा
तेव्हा कसे हसतात आहे, मस्त राऊंड मारून आले. ए डान्सिंग डान्सिंग. तर आम्ही खास स्पेशल म्हणजे मच्छी खाण्यासाठी आलो एवढ्या लांब. इथे पापलेट थाली मागवली आहे, इथे सुरमई थाली आहे, पप्पा खातात आहे, ते कोळंबी थाली आहे आणि चिकन थाली आहे आणि आंबे.
बाबांना मला आंबे झाली आणि बाबूला दूध थाळी.
हे गाईस, तर गुड मॉर्निंग. कसे आहे तुम्ही सर्वजण? जय शिवराय, जय Maharashtra.
So welcome back to our YouTube channel Mister Sandy and Missus Komal.
Mister Sandy and Missus Komal. तर आज ब्लॉगची स्टार्टिंग आम्ही खूप लवकर करतोय, कारण का आम्ही आज चाललेलो आहे ते म्हणजे भूर.
बॅकग्राऊंड आवाजवरनं समजत असेल तुम्हाला, आमचे सकाळी सकाळी असा आवाज येत असतात मस्तपैकी पक्ष्यांचे.
हां, तर आता आमच्या सर्व बॅगी बिगी पॅकिंग करून झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि बाबूच्या ॲडची वस्तू बाकी आहे, ते नंतर करूया आपण आल्यावर ना.
आम्ही कुठे चाललोय या ब्लॉगमध्ये मला वाटत नाही समजेल का नाही तुम्हाला, सरप्राईज आहे. आणि का चाललोय ते पण सरप्राईज आहे.
सरप्राईज आहे. कुठे चाललंय? आम्हाला स्वतःला माहिती नाही आम्ही कुठे चाललोय, पण आम्ही गाडी काढली आहे. आमच्याबरोबर कोण कोण असणार म्हणजे एसके असेल, मिया असेल, पप्पा असेल.
आणि फर्स्ट टाइम आमच्यासोबत आम्ही बाबांना रेडी केले, रेडीच होत ना ते आम्ही.
हां बाबा, हां तर ह्याच्या पुढे तुम्हाला बाबा आणि दादा, दादाचं लग्न झालं ना, मग दादाची बायको, आम्ही भरपूर सारी फिरणारी ट्रिप तुम्हाला ट्रॅव्हलिंग ट्रिपचे ब्लॉग बघायला भेटत जाईल आमच्याकडनं, अपेक्षा असेल तर पण भेटेल तुम्हाला.
तुम्ही बोलतात ना ब्लॉगमध्ये येत नाही, पण आम्ही तुमच्यासाठी.
ठीक आहे, आता आम्ही बॅग बिग भरले सर आणि babu झोपला, बाबूला उठवला पटकन आणि बाबूला पुसून घे.
येस नक्की. हे घेऊ बाबूचं,
आता घे बाबूला खेळायला.
ते ऐका ना,
आता आपण आर्टिका नेतो, थार नाही नेते, कारण आम्ही आर्टिका घेऊन चाललो या टायमाला फिरायला. आणि ते कुठे गेला babu? Belt घे एक.
तेच मी बोलली बेल्ट नाही पण
आई शपथ, किधर गया मालूम नाही. तर कपडे बिपडे पॅकिंग करून झालेले आहे सर्व. सकाळचे लवकर उठलो, एकदम पूजापाठ केली मस्त की गणपती बाप्पाला हार टाकला, संतोषी माता देवी आमची देवी आहे, त्यांचा नवस केला आईने आणि मी नवसाच आहे, तर म्हणून त्यामुळे आम्ही शुक्रवारी आंबट काहीच वस्तू नाही खात, टमाटर काहीच नाही. आणि शुक्रवार खूप जास्त पाळतो, शुक्रवारी शनिवार व्हेजच खातो आम्ही, आणि फक्त बाकीच्या वार आम्ही कधी कधी नॉनव्हेज खातो.
आई सर्वांना सुखात ठेव, नीट जाऊन दे, नीट येऊन दे. आईचा आशीर्वाद आमच्यासोबत आहेस. आई असते तर आज किती खुश झाली असते. आईला पण फिरवलं असतं सोबत. ठीक आहे, जे नशिबात ना, आता काय करणार.
बाबूवर लक्ष द्या.
बघा आमचे शेठ, बघा शेठ काय झोपलाय शेठ.
मला उठून बाबूवर लक्ष दे बाबा आमच्या.
हम्म. आणि ना काल आम्ही काय प्लॅनिंग केलं माहिती आहे का गाईस? काल ना बाबूला ना आम्ही ना बोलो एक दिवस घरी सोडूया आणि राहूया, पण काय माझं मनास वरती खाली झालं. मी डायरेक्ट गेलो घरी, गपचूप विस्तारण्या सांगता घेऊन आलो बाबूला परत रात्री. बाबू येतच हवे.
झालं का सगळं? मला एवढं तर काही जेवढी सगळी शॉपिंग केली आणि ना यांनी सगळी शॉपिंगची बॅग ना त्या गाडीतच तिकडेच ठेवली आमच्या इथे.
येस,
मग ते जुनेच कपडे घालून परत म्हणजे हो ना, जाऊन दे चला.
तुझं नशीबच फुट काय.
काय नाही, कपड्यांनी कशी काय नाही मला बाहेर निघ, आम्हाला फिरायला नाही जातं एक तेच खूप आहे.
इतकी तुला एक गोष्ट दाखव.
ये जेव्हा ना बाबू व्हायच्या आधी आम्हाला
अरे यार निक ते बाबू याच्या अगोदर गिफ्ट चालतं आणि आता सेम आहे एसकी आणि बाबू आणि हे दोघं आणि हे दोघं.
गिफ्ट दिलेलं हेल्प त्यांनी.
बघा
तोंड बघ,
आता नाही ऐकणार, खल्लास, गेम ओव्हर.
बसा बाबा,
उठतो तो सकाळी सात वाजता रोज. मॉर्निंग शेर. शेर उठलेले आहे आणि रागवतात खूप झोपेमध्ये. माझ्या हरकत सेम. चेहरा बघा, चेहरा बघा, हसणारच ना आता.
पटकन निघा ना आंघोळ करायला.
आता लवकर तुम्ही किती काही लागेल तर हसणार. बाबू आपण चाललोय फिरायला, आपण बाबा सोबत चाललो फिरायला, फर्स्ट टाइम बाबा.
ना ना
नाही ऐकणारच ना आता. अ शेर कोण?
ओ चला ना, त्याची आंघोळ करू पटकन. परत तिकडे खाऱ्या पाण्यामध्ये कसं करणार काय?
अं. सकाळी सकाळी सुरू बा हसू कायला आच्छी. अरे कुची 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 कुची, अरे कुची किती किती किती, अरे गोदा. असं आहे, बघितलं का? सकाळचा मूड ना, जेव्हा मूड असेल तेव्हाच बोलतो तो. बोल ना भाऊ, फॅन्स लोकांशी आपल्या बोल, बोल आपल्या युट्यूब फॅमिलीशी बोलायचं काहीतरी. आपण चाललोय फिरायला, सांग त्यांना, बोल.
Hello guys, good morning. I am from Kalyan. <laughs>
और हम जा रहे हैं अभी कोकण, मग
नहीं, किधर जा रहे वो नहीं बताऊंगी. <laughs> नहीं नहीं.
महाबळेश्वर, अलिबाग जायला. आच्छी बाबू बोल ना, हास ना, जी स्माईल बघायची सकाळी सकाळी, दिवस चांगला जातो.
अच्छी आहे का?
हास. अरे यार काय पोरगा आहे पिल्लू.
कसं रात्री राडा घातलेला तू? तुला आम्ही गोदडीत आम्ही ब्लॉग शूट करणार होतो. आमची हालत काय होती मम्मी पप्पाची. बोलले जाऊन दे, तेवढं पण आम्हाला टाईम नाही भेटला. नेक्स्ट टाइम ना आम्ही बिद म्हणजे जेव्हा पाळणं नसतो ना तेव्हा बाबूला आम्ही कसं झोपवतो ते आम्ही ट्रिक सांगू. ज्यांचे पण लोकांना म्हणजे बाळांना पाळणं लागतं त्यांना एक ट्रिक आहे, ती आम्ही सांगू कशी झोपवायची.
<laughs>
पण ते लय मेहनत आहे आई बापाची. तर सांगून तुम्हाला सांगेन.
हात दुखतात. चला.
गाईज, कुठे पण निघायच्या आधी आम्ही आमची कार क्लीन करत असतो आणि त्यासाठी आम्ही हे मागवलेलं अगारोचं C V one zero double seven portable car vacuum cleaner, जे की आज मी तुम्हाला डेमो दाखवणार आहे, लाईव्ह डेमो कसं यूज करायचं. सो कुठे पण जायच्या आधी आम्ही ना आमची कार नेहमी क्लीन करत असतो आणि हे एकदम इझी वे आहे की तुम्ही एकदम फास्टली कार क्लीन करू शकतात. आणि जे या बॉक्समध्ये आम्हाला हे आलेलं होतं युनिट, जे वेगवेगळ्या पद्धतीने तुम्ही क्लीन करायचा याचे यूज होतं.
आणि हे जे पाईप आहे तुम्हाला एक्स्ट्रा लांब तुम्हाला जर न्यायचं असेल युनिट त्यासाठी याचा यूज होतो आणि खूप छान याच्याने तुम्हाला क्लीन करून दाखवतेच पुढे लाईव्ह डेमो. आणि हे मेन युनिट आहे ज्याच्यामध्ये तुम्ही क्लीन करू शकतात आणि ही जी वायर आहे ही तुम्ही चार्जिंग कॉर्डच्या इकडे लावून स्टार्ट करू शकतात. जसं की तुम्ही बघतात आता मी इथे कॉर्ड जॉईन केलेली आहे आणि हे बटन प्रेस करून लगेच हे मशीन स्टार्ट होते. One zero six watt power आहे याची, प्लस ट्वेल्व वॅट डी सीवर आहे हे काम करते म्हणजे. आणि चौदा फीट लांब याची कॉर्ड आहे, म्हणजे तुम्ही इझिली कुठे पण ही नेऊ शकतात आणि क्लीन करू शकतात कारमध्ये. तर या अटॅचमेंटमध्ये तुम्ही बघू शकता एकदम छोटे छोटा एकदम कचरा जो आहे तो एकदम व्हॅक्यूमने एकदम क्लीन होतो आहे आणि एकदम फास्ट वे आहे. एकदम आपण आपण जिकडे असे म्हणजे क्लीन करू शकत नाही अशा जागेवर सुद्धा हे क्लीन करून दाखवतात इझिली. तर याची जी सक्शन पॉवर आहे बघू शकतात तुम्ही, मायनर टू मायनर जे कचरा आहे तो एकदम फटाफट क्लीन होतो आहे. आणि मी स्वतः बघून एकदम शॉक झाली की म्हणजे आपला जो कार्पेट एरिया असतो तो एकदम डिफिकल्ट असतो क्लीन करण्यासाठी, तर ते सुद्धा एकदम इझिली क्लीन झालं आहे आणि सिरियसली खूप छान रिझल्ट मला याचा आलेला आहे. तर नेक्स्ट हा जो अटॅचमेंट आहे मी जॉईन केला ब्रशवाला, जो सीटचे कवर्स वगैरे कुशन्स साफ करण्यासाठी यूज होतो आणि बघू शकतात एकदम मस्त हा पण यूज होतो याचा पण. आणि ब्रश असल्यामुळे आपल्याला एकदम आतमध्ये गेलेला कचरासुद्धा क्लीन झालेला आहे इझिली. सो खूप छान ही मशीन आहे अगारोची. सॉफ्टवेअर क्लिनिंग आम्ही हे युनिट साफ करतो, तर त्यासाठी याचे अटॅचमेंट काढून आतमध्ये तुम्ही बघू शकता हे जे स्टील आहे याच्यामध्ये कचरा एकदम पूर्ण साठलेला आहे, तो क्लीन करूया आता आपण. आणि तो आपण आता टाकून देऊया सगळा कचरा, खूप जास्त याच्यामध्ये कारमध्ये जो कचरा होता तो क्लीन करूया. आणि आतमध्ये जे स्टील आहे हे स्टेनलेस स्टील आहे जे आपण आता क्लीन करणार आहे. आणि या ब्रशच्या हेल्पने एकदम इझिली आपण याला क्लीन करू शकतो आणि खूप इझी वे हा आहे हँडल करण्याचा. सो खूप छान हे मशीन आहे आणि आम्ही डेली म्हणजे वापरतच असतो कुठे जायच्या आधी किंवा कुठून जा जाऊन आल्यावर सुद्धा. आणि बॅगसुद्धा त्यासोबत येते, सो आपण याला कॅरी करण्यासाठी पण एकदम इझी आहे. सो ऑर्डर करण्यासाठी नक्कीच डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, ऑर्डर करा जाऊन हे मशीन. तर चला मग गाईज फायनली निघले पप्पा, शुभम, पुढे बाबा बसले आणि इकडे आणि इथे मी.
गॉगल काढ ना, गॉगल काढ, गॉगल. व्हिडिओ मुळे राग आला. हिरो हिरो गॉगल काढू.
तर चला मग गणपती बाप्पा.
मोरया.
ये बाबू, कुठे चाललो आपण? आम्ही चाललो सांगायचं का नाही?
फिरायला. हेलो गाइस, तो मैं जस्ट नहा के आया हूँ.
फ्रेश ओके. ही पावडर कोणी लावली इथे?
फटाफट लावली ना.
मामासारखी पावडर लावली.
फायनली आम्ही ना कमसे कम शंभर किलोमीटर रस्ता पार केला. आता काय आपल्याला हायवे लागला, एक्सप्रेस लागलाय, तर इकडनं फक्त दोनशे शंभर पार केला तर दोनशेच्या आसपास किलोमीटर बाकी असेल आपल्याला. तर आपण तो पण पार करूया लवकर. आणि आता थोडंसं नाश्ता करायला थांबलोय. तर फर्स्ट नाश्ता सकाळचा नाश्ता करून ब्रेकफास्ट आणि नंतर मग थोडंफार लेट थांबवलं.
इथे पण लेट लेट थांबवलं आम्ही.
मला सवय नाही, म्हणजे गाडी एकदा काढली ना शंभर दोनशे किलोमीटर पार केलं ना तेव्हाच एकदम बेस्ट वाटतो. तर आता आपला एकदम इझी पार झालं. काय बोलते एसके?
झोपलाय बाबू.
पुढे फोन लागत नाही का पुढे?
झोपलाय का? सो आमचा बेबी पण बेबी झोपला इकडे. तो फायनली व्हेज, पूर्ण व्हेज नाश्ता आला. पहिले मिसळ पाव आणि मेंदूवडा इडली ना खूप कॉस्टली आहे.
हे घे, घे, अजून घे ना. हे इडली वडा
एटी फाय रुपयाची मेंदूवडा इडली काय आहेच नाही यार एवढा. आणि वन ट्वेंटी फाय रुपयाची तर मिसळ आहे आणि हे पण एटी फाय रुपीज.
सांगा ते ही सगळं हे प्रूफ घ्या, प्रूफ घ्या.
हे बघा, प्रूफ दाखव.
लुटला आम्हाला.
सो गाईज, आपला स म्हणजे ट्रिपचा फर्स्ट नाश्ता झालेला आहे. तर फर्स्ट नाश्त्याचा आमचा आसपास सेवन हंड्रेडपर्यंत झाला आणि C N G C N G five हंड्रेडचा म्हणजे आतापर्यंत बाराशे रुपये खर्च झाले आपले पूर्ण टोटल. पूर्ण पूर्ण आणि पूर्ण आम्ही तुम्हाला कितीपर्यंत खर्च होईल, काय रूमचं भाडं, काय कुठे काय सर्व गोष्टी समजणार आहे ह्या ब्लॉगमध्ये. तर कंटिन्यू राहा, तुम्हाला पण फिरायची आयडिया भेटेल. तर आमची आमची गाडी आता कोणची आहे? आर्टिगा आहे. तर आर्टिगाला आता आम्ही सातशे रुपये सी एन जी टाकून इथपर्यंत आलेलो आहे. सी एन जी लागतो, पेट्रोल लागतो. त्याचा पूर्ण कंटिन्यू राहा, ब्लॉग पूर्ण बघा आमचा. काय बोलते एसके?
पाव सांगितले का बाबा?
पाहू सांगू.
नुसतं धुडकतं, नुसतं धुडकतं ना. धुडकी गँग, धुडकी गँग, धुडकी गँग,
तर बाबूची चालू झाली आहे मस्ती. फायनली बाबूची मस्ती चालू झालेली आहे.
ये.
दहा वाजला, त्याची झोप झाली घरी ना, तो दहा अकराला उठतो.
हा, काय बोलतोय बघ, काय बोलतो बाबू?
Hello guys, welcome to my
बाबू सगळ्यांना हाय कर.
hello guys.
hi.
लागली बसला, दमला दमला दमला.
बसला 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 बसला, शेर थक गया.
छी छी छी, चला चला चला, दुसरे कपडे घालायचे आपल्याला. चला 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 चला.
चल बाबू चल.
फायनली पोहोचले. कुठे पोहोचले का आता पत्ता नाही आहे, पण भूक लागली आहे. जेव्हा घरला आलोय, मच्छी थाली खाऊया पहिले. आता हे कशाला
हे झाले पाय झाले, पाय हे झाले.
बिचारे आतमध्ये कुठे चाललेली?
पायाने उभाच नाही राहता.
आता नको ना घेऊ डबा, पाणी गरम करायला घेऊ.
सर पटकन गर्दी आली, पटकन थाली नाही भेटणार त्याला ना, गर्दी आली ना बसत नाही आखी. तर आम्ही खास स्पेशल म्हणजे मच्छी खाण्यासाठी आलो एवढ्या लांब. तर इथे पापलेट थाली मागवली आहे, इथे सुरमई थाली आहे, पप्पा खातात आहे, ते कोळंबी थाली आहे आणि चिकन थाली आहे आणि आंबे.
बाबांना मला आंबे झाली आणि बाबूला दूध थाळी.
बुकिंग नाही करून आलो तर डायरेक्ट आलो. आता रूम शोधतोय, पहिले रूम घेऊया, मग कपडे बिपडे ठेवू आणि मग तसंच डायरेक्ट समुद्रात जाऊन आणि उलटी पलटी उडी मारू.
भारी भारी आता वातावरण आहे, पाण्यात जायचंच.
हा ना, मस्त टायमावर पोहोचले ना, करेक्ट बरोबर चार वाजता पोहोचले.
चार पाचला.
येस, दिवेआगर बीच.
होय, मी मेसेज नाही बघितले, बघू काहीतरी.
वन साइड ड्रायव्हिंग केली.
तर गाईज बाबू आलाय पहिल्यांदा बीच वरती. तो मातीच बघतोय अजून, वरती काय बघत नाही. उंट बघ बाबू, काय समजतं तुला उंट?
कसा आहे मग भाऊ कॅमल?
मारला का बाबा?
ते आलं रे बाबू.
चावतात ना.
काय करता
अशा बघताय ॲनिमलला.
नको बाबा, लगेच कुठे.
बाईक नाही.
बाबलू कुठे चाललं उडत उडत?
अरे से
ए ए
तर मात्र भाऊ सांगा त्याला, सांगा. आता बाबा आणि आजी ना गेलते राऊंड मारायला दोघं. हा मम्मी पप्पा आहे एसकेचे. तेव्हा कसे हसतात आहे, मस्त राऊंड मारून आले. ए डान्सिंग डान्सिंग जा इथे मारून ये. बाबा आणि बाबा दोघं शूट करतात आहे, माझे पप्पा आणि एसकेचे पप्पा. तर मस्त शूट चालू आहे दोघांचा. हा, हा, राम लखन. सो तुम्ही इथे राईड करू शकतात. एक राईडचे दोनशे रुपये चार्जेस आहे इकडे. तर दोन राईड केलं तर तीनशे रुपयेपर्यंत होऊन जातो. अशा प्रकारे तुम्ही येऊ शकतात. आणि रूम भेटला जसा पण कसा चांगला रूम भेटला, म्हणजे जसा पाहिजे होता स्विमिंग पूलचा रूम तो सर्व फुल होते. तर जो भेटला तो बघूया, कारण सकाळी उद्या मला लगेच सोडायचा पण आहे पिक्चर सोडून लगेच दुसरीकडे जायचं महाबळेश्वरला. तर त्याच्यामुळे आपण आता जाऊया, पहिले तर जाऊया मस्त की समुद्रावर, आपण एन्जॉय करूया. तर पप्पा पप्पा सर्व भिजूया आणि मग ब्लॉग पूर्ण कंटिन्यू करूया. तर ब्लॉग पूर्ण बघा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब बघा, करत जावा आणि असं प्रेम करा. तेव्हा इथं सर्वजण वरून खालती.
तर गाईज फायनली आम्ही आले परत बीच वरती. म्हणजे आम्ही रूम वरती गेलेलो आणि शूट नाही केला कारण रूम वरती आहे ना कपडे वगैरे चेंज करायला गेलेलो. तर मस्त.
घोडा आला, घोडा आला, मागे घोडा आला.
अरे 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 आले तुला भेटायला कोण आलं बघा बघा कोण आले, पुण्याचे पाहुणे आले. तर चला आता मस्त सनसेट पॉइंट आहे, चांगल्या तर गाईज, हे गेलेत घोड्याची राईड करायला. ओय साईड हो पप्पा, ओ पप्पा, ते बघ पप्पा, बघ पप्पा बघ. हा ना, एकट्याला तेच वाटतं ते. ते बघ, तो तिकडे घेऊन गेला.
येताना काटकट कर कर.
आपण अलिबागला.
हा आला बघ, काढा आला
अरे आमच्या अंगावर कुठे चालले? आम्हाला सोडवा तुम्ही. अंगात शिरत.
गाईस, तर आता जिजू पण आलेला आहे. आता आम्ही थांबलेलो बीचवर, एकदम बरोबर भेटले आम्हाला टायमावर. आता घोडा चालवला, जरासा मजा आली एकदम. मस्त पळतो एकटा.
कुठे बघताय तू?
काय बघू काय नको बघू. हा
बघतोय काकांना बघतोय. तर बाबू आता गाढव बघतोय. फोटो काढायचा ना घेऊन.
महाबळेश्वरला मजा येते.
बाबू आलेला आहे मस्त सनसेट पॉइंटला. आता ब्लॉग काढ थोडा मला.
ए ए दाखव परी, दाखव परी, दाखव काय आहे. ए परीने मासा पकडला. ए परीने पकडला फिश.
पप्पा मग किती लांब गेले बाबा?
मला भेटलेला पीस.
बघ दोघांना बोलायचे.
तुला भेटलं?
हो, ते पोहतात ते येडे जरा बोला ना दोघांना.
हे कुठे एडी? घाबरली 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 घाबरली.
परी
ए आली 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 फिश आली, फिश आली.
आली आली फिश आली पाय खाली. ए परी, पायाच्या खाली बघ.
ए सारखी सारखी परी पकडली पकडली.
हो, इकडे डेंजर ती.
कुठे कुठे आलो आपण? सांग. ए उडी
जाऊ दे तिला. थांबा ना, ती व्हिडिओ काढायची होती ना, ती अशी चालताना चालेल.
भाऊ फर्स्ट टाइम आला ना बीच वरती, कसं वाटते?
मस्त वाटतंय.
लोकेशन सांगा कुठे आलो आपण.
ते दोघं बघ, ते दोघं बघ, दोघांना दाखव, दोघांना दाखव, दोघं बघ.
गोवा. गोवा.
दोघं बाबा पप्पा आणि दोघं बघ, दोघं बघ बाबा बाबा.
राजघरात फिलिंग येते गोव्याची.
आई यांचं बघा काय चाललंय.
हा हा, आता माहिती दाखव आपण.
सगळ्यांचे फोटोशूट केले आणि तुम्हाला सगळ्यांना बाबू बघायचंय का? चला मी बाबू दाखवते कुठे बसलाय. ते बाबू बसलाय मम्मी सोबत. मस्त गाडी बघत बसलाय का तू? काय करतो रे तू? काय करतो बाबू? ए बाबू,
आम्ही सगळ्यांचे सामान सांभाळून ठेवतोय.
तुला मजा आली का ले? मम्माला ओळख पण नाही का तू तर?
ते बघ, ते बघ कसं बघ.
होय बाबू,
बीच का राजा आहे.
काय आता हे?
हे टाका लॉग मध्ये, तुम्हाला समजेल नाशिकवाले कधी अँकिंग मारेल.
इथं बघा सगळ्यांचं काय चाललंय. इकडे झोपले, इकडे झोपले, ते तिकडे बघा काय करतात ते. आणि ते बाबू बाबांकडे.
बाबा बघ, गाडव जोडी आली.
तर काय, आम्ही रूम मध्ये आलोय फायनली. बाबूला बघा क्लिप लावली. ए बबली श्वरी, कोणची पोलगी रे तू? एवढी लाज का वाटते तुला? अटक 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 अटक. उई. ऊ. तिकडे बघा सगळे बसलेत आणि अनप्लॅन मध्ये सगळे आलेत पुण्यावरनं. ओके ओके ओके. बाबा मॅच बघतात, ते सगळे इकडे मॅच बघायला बसलेले असतात. मॅच चालू आहे आणि ते मम्मी बसले खाली. उई उ, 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 उ. कोणाची पोंगी आली रे आमच्याकडे चुकून? कोणाची पोंगी आली रे?
चाललेलं आहे फायनली जेवण करत आलं बाबू. आम्ही तिघी गाड्या काढतो आणि भरपूर जण आलेलो आहे, सर्वजण फॅमिली. तर आता फुल जाऊया, जेवण करूया. मच्छी मट मच्छी आणि इथे स्पेशल मच्छी खाण्यासाठी भरपूर जण लांबून येतात. आम्ही मच्छीच खाण्यासाठी आलेलो आहे. तर आज मच्छी फुल दाबून खाऊया. तर आपण सांगितलेलं जेवण करायला ते वैकीचे, ते जिजूंचे त्यांनी. तर पटापट पटापट आपण बसू गाडीमध्ये सर्वजण. किती मोठी फॅमिली बघा, एक दोन तीन.
चिकन आहे ना, काय
मी रात्रीचे आलेलो आहे, आता जस्ट आलेलो आहे. म्हणजे ते बघा तुम्ही समुद्राकडे आलो आहे. आणि ह्यो जी फिलिंग असते ना ही सर्वात बेस्ट असते, कारण का ना आवाज जो ऐकायचा असतो आणि कोण सॅड असेल त्यांनी इथे बसला ना तर गममध्ये पूर्ण आणि पूर्ण हे दिसणार पण नाही तुला आम- तुम्हाला आमचे माणसं. तर आम्हीच फक्त आहे आणि आहे दुसऱ्या फॅमिली पण आहे. तर खूप मस्त व्ह्यू आहे, बघू शकता तुम्ही नाईट मोडमध्ये.
तर गाईज, रात्रीचे आता एक वाजले, झोपतो आता. आणि मस्त आम्ही बीचवरती गेलो, तर थोडीशी शूटिंग केली बुटांची, बघितलं ना तुम्ही. तिकडे राऊंड मारून आलो आणि बाबू आता झोपला, उठलेला माझा आवाज ऐकून लगेच. आता आता वर घ्यायचं आम्हाला झोपायचं. आणि खाली बघा कसे झोपले सगळे डेंजर. आणि तिकडे दोन तीन बेड आहेत. बाबा, पप्पा, पूजा दीदी सगळे झोपले. तर चला मग आता झोपूया आणि उद्याचा ब्लॉग पण कंटिन्यू करूया. चलो.